बघा, आत्ता जो आपण हाफ के जीच्या वर जो केक बनवला होता ते कस्टमर घेऊन गेले आणि जो हाफ के जीचा चॉकलेट ची ऑर्डर आलेली होती तो हाही बेस आपण तयार करून ठेवलेला आहे. आणि ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. हा चॉकलेट चा फ्लेवर आहे आणि हा केक कस्टमरला आठ वाजेपर्यंत द्यायचा आहे. तर मी तुम्हाला आता ह्याही केकची रेसिपी दाखवते. चला, हा हाफ के जी चॉकलेट फ्लेवरचा मी आता बनवायला घेतलाय. जो पाव के जीचा दाखवला ते कस्टमर येऊन घेऊन गेले. आता आपण हा करून घेऊया. हे बघा, डिमोल्ड करून घेतलेला आहे. आता याचे तीन लेअरमध्ये कट लावून घेऊ. आता हा केक करता करता परत एक एक किलो चॉकलेट फ्लेवरची ऑर्डर आलेली आहे. आता फटाफट तोही रेडी करून घ्यायचा आहे मला आणि तोही कस्टमरला साडेसात पावणे आठपर्यंत पाहिजे. खूप धावपळ झालेली आहे आज. हा दुसरा केक आहे जो सकाळी दिला, म्हणजे आता तीन वाजता, तो ऑरेंज फ्लेवरचा होता आणि हा चॉकलेट फ्लेवरचा. आणि अजून एक आलेली आहे, तीही चॉकलेट फ्लेवरचीच ऑर्डर आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण तीन कट लावून घेतलेले आहेत. हे बघा किती छान याला जाळी आलेली आहे आणि ही स्पॉन्ज बघा किती सॉफ्ट आहे. आता मी बनवायला घेते पटकन. खूप घाईत कस्टमरना ऐन वेळेला ऑर्डर देतात आणि खूप घाई करतात की आम्हाला अर्जंट आहे, अर्जंट आहे. इथून पुढे तर तुम्हाला प्रोसेस माहितीच आहे. आता मी यावर थोडंसं ॲडव्हान्स म्हणून थोडं चॉकलेट गनाश घालून घेते. ह्यानी टेस्ट खूप छान येते. आणि आता ह्यावर आपण करून घेऊया, क्रीम लावून घेऊया. पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेते. पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतली, पूर्ण केकवर लावून घेऊया आपण. ह्याच्यावर गनाश टाकून घेऊया. गनाश ही मी भरपूर घालून घेते कारण केकला खूप छान टेस्ट येते आणि कस्टमर परत परत आपल्यालाच ऑर्डर देतात.
हे बघा, आता चोको चिप्स टाकून घेऊया. तर जो हा गॅप आहे तो भरून घेऊया आपण. म्हणजे आपण हे गॅप भरला ना की म्हणजे एक केकला आपल्या हाईट मिळते, म्हणून हा गॅप आपण भरून घ्यायचा. आता मी शुगर सिरप परत करून घेते, लावून घेते याच्यावरून. हे बघा, आता वरची लास्टची लेअर ठेवून घेतलेली आहे आपण. तर ह्यालाही छान पद्धतीने सोक करून घ्यायचंय. परत गनाश लावून घ्यायचंय. हे पहा गनाश बघा, मी वर स्पॉन्जलाही लावलंय, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते केकला. साधा आपण ब्रेड जरी खाल्ला ना तरी टेस्ट खूप छान लागते ह्या केकची. आता मी ह्याला क्रम कोट करून घेते आणि फ्रीजमध्ये साधारण पंधरा मिनिटं ठेवून देते ह्याला. क्रम कोट ना छान पद्धतीने करून घ्यायचं, नाहीतर केक कसा कडक होतो आणि मग त्याला फिनिशिंग व्यवस्थित जमत नाही, म्हणून व्यवस्थित क्रम कोट करून घ्यायचा. हे बघा, आपला आता क्रम कोट झालाय. तर मी बोर्ड क्लीन करून घेते. हे बघा, बोर्ड ही आपला क्लीन झालेला आहे. आता मी हा साधारण दहा ते पंधरा मिनटं फ्रीजमध्ये सेट करून घेते, क्रम कोट केलाय आणि मग नंतर फायनल फिनिशिंग करायला दा दाखवते. आणि त्याचबरोबर आता वन के जी चॉकलेट फ्लेवरची ऑर्डर आलेली आहे, आता तो बेक करायला घेते. खूप आज धावपळ झालेली आहे. आता संध्याकाळचीच केकची ऑर्डरची लाईन लागलेली आहे. स्वयंपाकही आवरायचा आहे, केकची ऑर्डरही कंप्लीट करायची आहे. तर मी तुम्हाला पुढचे दाखवते व्हिडिओ. हे बघा, दहा ते पंधरा मिनटं केक मी फ्रीजमध्ये सेट करून घेतलाय, क्रमकोट करून घेतलाय आणि आता फायनल फिनिशिंग करून घेते. पायपिंग बॅगमध्ये आपली क्रीम ही भरून घेतलेली आहे. आता मी दाखवते तुम्हाला फायनल फिनिशिंग. आता पॅलेट नाईफ क्लीन करून घ्यायचा. आता फायनल फिनिशिंग आपण करून घेतोय केकला. आता हा चॉकलेट फ्लेवर असल्यामुळे फिनिशिंगचं एवढं टेन्शन नाही, कारण वरून आणि ह्याला चॉकलेट केकला कमीच क्रीम वापरायची. जर तुम्हाला चॉकलेट गनाश जर वरून पोअर करून जर घ्यायचं असेल तर तुम्ही क्रीमचा कमी वापर करत जा, कारण वरती आपल्याला सगळ्याला चॉकलेट गनाशच घालून घ्यायचं असतं, होऊन जातो. तर ह्या केकला फक्त मी वरती फिनिशिंग करून घेते व्यवस्थित.
तर ह्याच्यावर आपण गनाश टाकून घेऊया. आम्ही हे थोडंसं चॉकलेट गनाश तर थंडीमुळे मेल्ट होतं पटकन, तर आता मी ह्याला थोडं मेल्ट करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने केक सेट करून घेतलेला आहे, गनाशही बनवून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर मी पुअर करते आपलं हे गनाश. हे बघा, अशा पद्धतीने आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता मी याला हे असंच ठेवणार आहे, याला खाली काहीच बॉर्डर वगैरे काहीच देणार नाही. बघा किती छान दिसतोय आणि गनाशला शाईन बघा किती आलेली आहे. आता मी असाच ठेवून घेणार आहे सिंपल, खूप छान वाटतं. हे डॉट आहेत ना ते खूप छान वाटतात, म्हणून मी आता असाच ठेवून घेणार आहे. आणि आता यावर आता नाव लिहून घेते. आता पहिले हे थोडंसं अजून सेट होऊन देते, म्हणजे नाव चांगल्या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. आता हा रेडी झालाय. आता आपला वन के जीचा चॉकलेट फ्लेवर आहे तो कंप्लीट करून घेऊया. चला नाव लिहून घेऊया. त्यांनी सांगितलेलं आहे हॅपी बर्थडे मम्मी. तर माझी रायटिंग काय एवढी चांगली नाही आहे.
असं रायटिंग लिहिता येते पण केकवर लिहायचं म्हटलं ना की हात हे होतात. हे बघा, अशा पद्धतीने मी नाव टाकून घेतलेलं आहे, हॅपी बर्थडे मम्मी. थोडेसे हार्ट काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपला केक रेडी झालेला आहे. आता ह्याच्यावर थोडंसं माझ्याकडे गोल्डन स्प्रिंकल आहेत, हे मी थोडेसे याच्यावर टाकून घेते. थोडंसं अजून अट्रॅक्टिव्ह आपला केक दिसणार याच्यासाठी.